याचं कारण असं आहे की परवाच्या त्या दिवशी मेळावा झाला त्यावेळी या तालुक्याच्या आमदारांनी काय भाषण सांगितलं या आंदोलनाच्या कुठे तोडला रेष लोकांचा काय वाढतोय आमदार काय म्हणतात येतात की जे परवाच्या दिवशी तो लावतो तुम्हाला आणि मग आमचं जर चुकीचं असल तर आम्ही जाहीर माफी मग या ठिकाणी मागू पण त्यांचं जे वक्तव्य ते जर तुम्हाला सगळ्यांना तर पटलं त्याचा जाहीर आपण निषेध करू मी ते काय बोलले तेवढं फक्त इथं लावून देतो काय सचिन सगळेजण कामाला लागा सगळ्यांच्या पर्यंत जा आरोपांना उत्तर द्या आणि फसवा प्रचार व्हाय ना काही काय लोक टाकतील आता खरं तर मला नाही बोलायचं विचार पण काही प्रश्न असला की नाही आंदोलन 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 अरे आंदोलन करून काय ते बिबट्या कमी होतो का दिशा उलटी राहायची काय देश पैसे पडणार सगळे बिबटे आणून सोडले दादा माझं तुमच्यातल्या कोणीतरी बिबटे आणून सोडले आणि ही जी दिशा बोलले ना ही दिशा बोल ज्या वेळेला केली जाते त्यावेळेला जा माणसं बसतात आणि माणसं बसले की नुकसान पक्षाचं होतं आपलं होतं ते होणार नाही याची काळजी घ्या आता गाई गोठ्यांना कृषी दरात वीज करण्याचा निर्णय शासनाने घेतला अरे शासन आपलं शासन आहे ते निर्णय घेत घेत आले घेत राहणार तुम्ही काळजी करू नका मग जर आमदार म्हणत असतील आम्ही सत्तेमध्ये आहोत तुम्हाला जर बिबट्याचा प्रश्न निकाली काढायचा होता तर तुम्ही आजपर्यंत तो, तो का निकाली काढला नाही तुम्ही त्या ठिकाणी हाच प्रश्न निकाली काढण्यामध्ये सक्षम ठरले नाहीत म्हणून ही जनता रस्त्यावर त्या ठिकाणी उतरलेली आहे म्हणून तुमचं जेणे होत नाही म्हणून हे आम्ही करून दाखवू आजपर्यंत जे जे रस्त्यावरती उतरले महात्मा गांधींनी ब्रिटिशांना चले जाऊ नारा पुकारला आणि हा देश स्वतंत्र झाला तसा आम्ही ते केला आज या ठिकाणी सांगतो जोपर्यंत हे बिबटे इथून जात नाही तोपर्यंत आमचा लढा हा रस्त्यावरती राहील एवढं त्या निमित्ताने सांगतो म्हणून याला राग येत असेल त्यांनी चुपचाप त्या ठिकाणी जायचा अजिबात नाही कालचा प्रसंग मी सांगतो की ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी तिथले स्थानिक तरुण लोक आक्रमक झाली आणि त्यांनी रस्ता अडवला राजू शेड गावडे देखील इथं आहेत ते ज्यावेळी जायला लागले ला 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 लोकांनी त्यांना ला त्या ठिकाणी अडवलं ज्यावेळी मी त्यानंतर तिथं गेलो मला देखील लोकांनी अडवलं म्हणले तुम्ही जायचं नाही कोणत्याही नेत्याला इथं प्रवेश नाही त्यांना मी सांगितलं पहिल्या घटनेपासून मी तुमच्या सोबत आहे शेवट राहील तुम्ही आता दोन काठ्या मला जरी टाकल्या तर तेव्हा मागार जाणार आहे तुमच्या बरोबर नाही आणि जर तुम्हाला एखाद्या नेत्याची एवढी जर कोणाला तळमळ वाटत असेल तर माझी हात जोडून घेणं ते आमचा जो संघर्ष चाललाय त्याला गाल वोट लागण्याकरता तुम्ही इथं थांबू नका कृपा करून तुम्ही तुमच्या जागा कम्या करा आणि म्हणून ठीक आहे आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की ज्याला आपलं मत या ठिकाणी व्यक्त करायचंय त्यांनी व्यक्त करावं की म्हणून आम्ही आता ठरवलंय जोपर्यंत जिल्हाधिकारी वनमंत्री पालकमंत्री इथं येत नाहीत आमदारांचा विषय आहे का आमदारांनी सांगितलंय आंदोलन करून बिबट्याचा प्रश्न मार्गी लागणार नाही त्यामुळे त्यांचा विषय आपण काढू नये ही माझी हात जोडून त्या ठिकाणी विनंती आहे आणि मी खासदारांना देखील सांगितलंय तुम्हाला देखील जनतेच्या बाजूने त्या ठिकाणी उभं राहावं लागेल तुम्हाला या ठिकाणी यावंच लागेल इथं कुठल्याही पक्षाची आम्ही त्या ठिकाणी अजिबात काही त्या ठिकाणी करणार नाही त्याला निवडून दिलं त्याचं तो आम्ही जनतेच्या पाठीमाग त्या ठिकाणी सक्षमपणे उभे राहायचं आणि म्हणून आपण सर्वांनी ज्याला भावना व्यक्त करायची त्याची करावं ज्याला कळ निघत त्यानी बसावं परंतु रात्री देखील काल आम्ही चार वाजल्यापासून तर रात्री बरोबर साडेबारा वाजेपर्यंत तिथं होतो पहिल्या घटनेच्या वेळी आम्ही नऊ दहा तास होतो आता सुरेश भाऊ किती आपल्याला संघर्ष करायची वेळ त्या ठिकाणी आली तर आपण माग हटायचं नाही आपण लढायचं शांतपणे कोणाचंही नाव त्या ठिकाणी घेऊ नका धोरणावरती त्या ठिकाणी बोला कसा बंदोबस्त करायचा त्याच्यावरती बोला धन्यवाद